मी धनश्री बेडेकर, बीच पब्लिकेशन्स पुण्याहून आले. जालन्यामध्ये इथे बांबू प्रदर्शन भरलेलं आहे. बांबूमधल्या पुस्तकांना घेऊन आम्ही जालनाकरांना भेटायला आलो. बीच पब्लिकेशन्स गेली 10 वर्ष सस्टेनेबल डेव्हलपमेंट म्हणजे शाश्वत विकास या विषयावर काम करतं. शाश्वत विकासावर आधारित बरीच पुस्तकं आम्ही केलेली आहेत, प्रकाशित केलेली आहे. त्यातलं उद्योगासाठी बांबू शेती हे पुस्तक आत्ताच आमचं 5व्या आवृत्तीचं प्रकाशन 2 दिवसापूर्वी झालं याच व्यासपीठावरती. त्यानंतर काही पुस्तकांची ओळख करून देते. हिरव्या गप्पा नावाचं जे पुस्तक आहे याला मराठी साहित्य परिषदेचा पुरस्कार मिळालेला आहे. याच्यामध्ये पर्यावरणामधल्या सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. याच्यामध्ये लेखक आणि चित्रकार प्रीता नागनाथ यांनी निसर्गातली पॉझिटिव्हिटी मुलांसाठी उलगडून सांगितली, त्यामुळे त्यांना बालवाङ्मयाचा पहिला पुरस्कार साहित्य परिषदेचा मिळाला आहे. अजून एक खूप महत्त्वाचं पुस्तक म्हणजे विंचुर्णीचे गांधी. हे जे चित्रात दिसणारे गृहस्थ आहेत त्यांच्याच शेतामधली ही बांबू शेती आहे. हे बाबूलालजी गांधी म्हणून फलटण तालुक्यामध्ये काम करतात. यांचं वय 98 आहे आणि गेली 65 वर्ष हे सेंद्रिय शेती करतात. तर आता सेंद्रिय शेती करण्यासाठी हे गृहस्थ इतकी वर्ष का धडपडतायत किंवा त्यांचा या सगळ्या गोष्टी करण्याचा कल का आहे, हे पुढच्या पिढ्यांना समजावून सांगण्यासाठी म्हणून अत्यंत सोप्या भाषेत आणि चित्रमय पद्धतीने आपण या पुस्तकाची निर्मिती केलेली आहे. हे एक शाश्वत विकास माझ्या हातात नावाचं पुस्तक आहे. शाश्वत विकास असा शब्द जरी उच्चारला तरी आपल्याला असं वाटतं की हे फक्त सरकारने करायची गोष्ट आहे किंवा कोणीतरी NGOs वगैरे बघून घेतील, ह्या काय आपल्या करण्याच्या गोष्टी नाही. पण असं नसतं. शाश्वत विकासाची सुरुवात मुळात आपल्यापासून सुरुवात होत असते. मी एक सामान्य नागरिक म्हणून जेव्हा एका संस्थेबरोबर काम करत होते, पूर्णम नावाची जी संस्था आहे पुण्यामध्ये, जी घनकचरा व्यवस्थापनात काम करते, त्या संस्थेबरोबर काम करताना, व्हॉलेंटियर म्हणून काम करताना आलेले जे अनुभव आहेत आणि त्यातनं शिकायला मिळालेल्या ज्या गोष्टी आहेत, ज्या गोष्टी कॉमन मॅन आहे म्हणजे ज्याला भारताचा नागरिक ज्याला आपण म्हणू शकू, त्यांनी कशा पद्धतीने शिकल्या पाहिजेत किंवा आपण कचरा व्यवस्थापनातल्या कुठल्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत, हे सांगणारं असं छोटेखानी पुस्तक आपण इथे प्रकाशित केलेलं आहे. अशा प्रकारच्या अनेक पर्यावरणाच्या पुस्तकांची इथे निर्मिती केली आहे. एक शेवटचं पुस्तक सांगते. याच्यामध्ये हे अगदी तुम्हाला छोटंसं दिसेल, याचं कारण असं आहे की हे छोट्या दोस्तांसाठी केलेलं पुस्तक आहे. तुम्ही इथे बांबूचं प्रदर्शन बघताय. बांबूचं प्रदर्शन बघायला मुळात काय यायचंय, बांबूचा आपल्या आयुष्याशी काय संबंध आहे? मी जालन्यात राहते, मी शाळेत शिकते, माझा बांबूशी काय संबंध असू शकतो, हे समजावून सांगणारं असं छोटंसं बुकलेट इंग्लिश मिडियमच्या किंवा मराठी मिडियमच्या मुलांसाठी असं पद्धतीने केलेलं आहे. आणि या पद्धतीने बीच पब्लिकेशन्सने आतापर्यंत अनेक पुस्तकांची निर्मिती केली आहे. त्यातल्या पर्यावरण ह्या विषयाशी निगडीत पुस्तकं आम्ही तुमच्यापर्यंत भेटीला घेऊन गेलो आणि हा जालनाकरांचा रिस्पॉन्स आम्हाला अतिशय भावलेला आहे. छान वाटतंय. धन्यवाद.